विजय काका बराटे आणि भरत मेकाले आलेले आहेत तिथं गेटवर, त्यांना आत सोडा. भरत मेकाले आणि विजय काका बराटे उभे आहेत.
कुस्तीला सुरुवात झालेली आहे बघा. सत्त्याण्णव किलोच्या ब्रॉन्झ पदकाच्या लढतीसाठी रेड कास्ट्यूम मध्ये लढतोय तो भक्त जालन्याचा आहे आणि ब्ल्यू कास्ट्यूम मध्ये लढतोय तो कोल्हापूर शहरचा मोहन पाटील.
श्यामभाऊ, ओ श्यामभाऊ, भरत मेकाल्यांना हात सोडा ना तिकडं त्या कोपऱ्यात आहेत.
पाच पाच कुस्त्या जिंकून या ठिकाणी आलेले आहेत. सरपंच म्हणून धनंजय महाडिक काम पाहत आहेत.
पोलीस प्रशासनाला विनंती आहे, त्या महिला बैठक व्यवस्थेत बसले सगळ्या इकडे लावून द्या गेटवर, गॅलरीत बसवायला लावा सगळ्या तिथं.
सेवाराम गद्रे साईड पंच आणि सचिन आवळे सर आखाडा प्रमुख.
पुढे गॅलरी मोकळी आहे.
अजूनही गुणाची काहीच नोंद नाही आहे. दोन्ही पैलवानांचा सावध पवित्रा बनावा लागेल, कारण आत्ताची जी समोरची कुस्ती आहे ती ब्रॉन्झ पदकाची आहे, सत्त्याण्णव किलोची. जो जिंकणार आहे तो सहासष्टाव्या महाराष्ट्र केसरी अधिवेशनचा सत्त्याण्णव किलोचा ब्रॉन्झ पदकाचा मानकरी ठरणार आहे.
शाहू महाराज गॅलरी तिकडे मोकळी आहे, इकडे या सगळे.
रेडला पॅसिव्ह झालेला आहे. ऍक्टिव्हेट पिरियड स्टार्ट होतोय कुस्ती शौकीनांच्या माहिती करता तीस सेकंदाचा. तीस सेकंदामध्ये जर गुणाची नोंद झाली नाही तर ब्ल्यूला एक गुण मिळतो. कायमच दोन्ही पैलवानांनी आक्रमक राहणं गरजेचं आहे. जालना हप्ते भरण्याचा प्रयत्न पण खाली खेचून दोन गुणाची नोंद केलेली आहे. सत्त्याण्णव किलोची आणखी एक लढत आहे. जालना आणि कोल्हापूर अशी लढत सुरू आहे. सहासष्टावी महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धा. दोन्ही पैलवानांचा सावध पैतरा म्हणावा लागेल. दोन मिनिटाची वेळ संपलेली आहे आणि गुण फलक असा आहे झिरो तीन. दोन पंच, तीन पंच, आखाडा प्रमुख, सरपंच, साईड पंच, ज्युरी ऑफ अपील, दोन पैलवान, दोन कोच, अशी सगळी यंत्रणा या ठिकाणी लागलेली आहे बघा. सत्त्याण्णव किलोची आणखी एक ब्रॉन्झ पदकाची लढत होणार आहे. आपण तयारीला लागायचं आहे पैलवान. पलीकडली मा मातीतली कुस्ती झाल्यानंतर आपली होईल.
आपण मॅट जवळ येऊन थांबायचा आहे. थोडासा आक्रमक म्हणावा लागेल रेड कास्टूम झालेला पैलवान. दुहेरी पट काढण्याचा सुंदर प्रयत्न. ओहो, आणि दोन गुणाची आघाडी घेतलेली आहे. हप्ता भरण्याचा प्रयत्न होता. झिरो पाच अशी कुस्ती सुरू आहे. जालना आणि कोल्हापूर. पहिल्या फेरीमध्ये तीन मिनिटाच्या पहिल्या फेरीमध्ये गुणफलक असा आहे, रेड झिरो ब्ल्यू फाईव्ह. तीस सेकंदाची विश्रांती आहे. सत्त्याण्णव किलोची आणखी एक कुस्ती आहे ब्रॉन्झ पदकाची. प्रमोद आवताडे सांगली रेड कास्टूम आणि रोहिदास शिंगाडे वर्धा ब्ल्यू कास्टूम. आपण तयार व्हायचा आहे आणि आखाड्याजवळ यायचा आहे, मॅट जवळ यायचा आहे. आपली ब्रॉन्झ पदकाची लढत आहे. परत एकदा तीस सेकंदाच्या विश्रांतीनंतर पुन्हा कुस्तीला सुरुवात होते. पहिल्या हाफमध्ये पहिल्या फेरीमध्ये गुणफलक असा आहे झिरो पाच. परत समोरासमोर कुस्तीला सुरुवात झालेली आहे. परत दोन्ही पैलवानांचा ताकदीचा अंदाज घेण्याचं काम सुरू आहे. दुसरा हाफ सुरू आहे. या तीन मिनिटामध्ये फैसला होणार आहे तो सत्त्याण्णव किलोच्या ब्रॉन्झ पदकाचा मानकरी. परत एकदा खाली खेचून दोन गुणाची कमाई केलेली आहे ती ब्ल्यूनं. जालना आणि कोल्हापूर अशी लढत सुरू आहे. परत एकदा दोन गुणाची आघाडी घेतलेली आहे ती ब्ल्यूनं आणि झिरो नऊ अशी भक्कम आघाडी म्हणावी लागेल. मोळी डावाचं सुंदर पकड आहे आणि मोळी डावावरती परत एकदा दोन गुणाची आघाडी करून झिरो अकरा टेक्निकल फॉल मोहन शिवाजी पाटील कोल्हापूर शहर सत्त्याण्णव किलो मध्ये ब्रॉन्झ पदकाचा मानकरी ठरलेला आहे. अभिनंदन पैलवान आहे, अभिनंदन आहे कोल्हापूर जिल्हा. सत्त्याण्णव किलो दुसरी ब्रॉन्झ पदकाची लढत आहे पैलवान चलात. सत्त्याण्णव किलो दुसरी ब्रॉन्झ पदकाची लढत होणार आहे तो.